Tumchya Ayushyatil ashi ekhadi vyakti की जिने कधी तुमची साथ नाही सोडली बरं?
हा, रमेश गणवट.
तुमचे मित्र आहेत का ते?
आत्ताच गेलो, लग्नात गेलो होतो, पहिल्यापासून संगत आमची.
अच्छा, म्हणजे काय एक किस्सा सांगू शकता का बरं?
मी बेस्ट होतो मी.
हां.
आणि मी आजारी पडलो, तो दवाखान्यातून माझे लेटर घेऊन माझे रिपोर्ट द्यायला गेला.
हां.
हा माणूस आजारी पडला, चौकशीसाठी परत अधिकारी माणूस होता.
बरं, हां. अच्छा.
त्यांचा माणूस माझ्यापेक्षा लांब आहे, तो तो खेड तालुक्यातला, खेड जिल्ह्यातला, मी पुणे जिल्ह्यातला, तुझा पुरंदर तालुक्यातला.
अच्छा.
तरी त्याची माझी दोस्ती असल्यामुळे त्यांचा मला भेटला आहे.
अरे वाह!
भजनामुळे दोस्ती झालेली आहे आमची. गेले म्हणून मी हे दिवस पाहिले.
बरोबर.
भरपूर मोठा झालो मी.
बरोबर, त्यांच्यामुळे.
त्यांच्यामध्ये माळकरी बुवा भेटल्यामुळं त्यांची मला संगत भेटली, मी बी माळकरी झालो. भरपूर म्हणजे सगळे व्यसन बंद झाले. भजनाच्या क्षेत्रात गेल्यामुळे मी आणखी सुधारणा केल्या, माझ्या घरच्या प्रपंच सुधारणा भरपूर झाल्या.
अरे वाह! छान.
भरपूर कमवून दिले.
अरे वाह! वाह!
मला पुन्हा दोन पैसे मागायची गरज नाही मरेपर्यंत आहे.
काही नाही.
चांगला मार्ग पकडल्यामुळं.
खूप छान.